अंतिम अधिसूचना प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत बदलण्याबाबतची कारवाई करू नये, शेख यांची मागणी. अहमदनगर महानगरपालिका आयुक्त यांनी अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलण्याबाबत शासनाकडून अंतिम अधिसूचना आलेली नसताना परस्पर अहिल्यानगर महानगरपालिका असे नाव केले. याबाबत चौकशी होऊन कारवाई होण्याबाबत सामाजिक कार्यकर्ता शाकीर शेख यांनी प्रधान सचिव, नगर विकास विभाग, मंत्रालय पत्र लिहून तक्रार केली आहे. राज्य शासनाने अहमदनगर शहर व जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याबाबत राज्य मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेच्या अनुषंगाने केंद्रीय गृह मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवलेले होते. त्यास केंद्रीय गृह विभागाने नाव बदलण्याबाबत ना हरकत दिलेली असून त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. परंतु सदर अधिसूचनेच्या अनुषंगाने शासनाच्या महसूल विभागाकडून प्रारूप अधिसूचना प्रसिद्ध करून त्यावर नागरिकांचे हरकती मागवण्यात येत असून त्या हरकती विभागीय आयुक्त महसूल नाशिक यांच्याकडे दाखल करण्यात सूचित करण्यात येते. परंतु अजून शासनाकडून नैसर्गिक न्याय तत्वाने अनुषंगाने नागरिकांना आपल्या हरकती दाखल करण्याची संधी आलेली नसताना, कोणत्याही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झालेली नसताना फक्त सामान्य प्रशासन विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले अधिसूचनाचे अनुषंगाने ती अधिसूचना अंतिम समजून आयुक्त यांनी त्यांची बेकायदेशीर सुरू केलेले आहे. तसेच अजून हरकतीचे संधी देण्यात आलेली नाही. महसूल विभागाकडून प्रारूप अधिसूचना प्रसिद्ध करून जनतेला आपल्या सादर करण्याची संधी देण्यात येते. त्यानंतर हरकतीच्या अनुषंगाने विभागीय आयुक्त यांनी सुनावणी घेऊन आपल्या स्पष्ट अभिप्रायास शासनाकडे अंतिम अहवाल सादर केल्यानंतर महाराष्ट्र महसूल अधिनियमाच्या तरतुदीच्या अनुषंगाने नाव बदलण्याबाबत अंतिम अधिसूचना प्रसिद्ध केल्यानंतर नाव बदलल्याचे कायदेशीररित्या समजण्यात येते. मात्र शासनाकडून कोणत्याही प्रारूप अधिसूचना प्रसिद्ध केलेले नसताना मनपा आयुक्त श्री यशवंत डांगे यांनी आपल्या पदाचा व अधिकाराचा दुरुपयोग करून अहमदनगर महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीवर अहमदनगर हे नाव खोडून त्या ठिकाणी अहिल्यानगर महानगरपालिका असे नाव नमूद केलेले आहे. सदरची बाब ही अतिशय गंभीर व उच्च न्यायालयाचे आदेशाने उल्लंघन करणारे नाव बदलण्याबाबतची कारवाई करू नये. तसेच अहमदनगर महानगरपालिका अशीच नाव वापरण्यात यावी तसे आदेश देण्यात यावे अशी विनंती महाप्रधान सचिव, नगर विकास विभाग, मंत्रालय, मुंबई 32 यांना केली आहे.